नमस्कार. कवी विजय बडवेराव आयोजित भिडेवाडा बोलला काव्यजागर फेसबुक व्हिडिओ अभियानाअंतर्गत मी Kiran Wankhede सुरत येथून माझे काव्यपुष्प गुंफत आहे. भिडेवाडा बोलला या काव्यजागर उपक्रमात ही काव्यज्योत तेवती ठेवण्यासाठी मी कवयित्री मंजुला बोकडे आणि माझी विद्यार्थिनी चांदनी राठोड यांना आमंत्रित करीते. मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे गाथा सांगते भिडेवाड्याची. गाथा सांगते भिडेवाड्याची, गाथा सांगते भिडेवाड्याची, बाहुलीच्या बलिदानाची, सावित्रीच्या त्यागाची, गाथा सांगते भिडेवाड्याची, गाथा सांगते भिडेवाड्याची. विसावला वाडा अन राहिल्या आठवणी, तुटलेल्या छपराखाली आता नाही ग कोणी. वसान झाला वाडा अन खिंडार झाली शाळा, गाथा सांगते भिडेवाड्याची, गाथा सांगते भिडेवाड्याची. दयनीय झाली दशा अन विसरला तू कसा, साऊचे ते कष्ट झाले इथे सर्व नष्ट. सोनं केलं तिने जिथे आता मोल नाही तिथे, गाथा सांगते भिडेवाड्याची, गाथा सांगते भिडेवाड्याची. उद्धार झाला स्त्रीचा आता नाही त्याला वाचा, दाटला तो अंधार आता नाही त्याला आधार. संपला ग वाडा आता नाही त्याला काही थारा, गाथा सांगते भिडेवाड्याची, गाथा सांगते भिडेवाड्याची. नशिबाने थट्टा कशी मांडली ग आता, आठवणींचा साठा राहिला ग फक्त आता. बाहुलीची कथा आता राहिली ग फक्त व्यथा, गाथा सांगते भिडेवाड्याची, गाथा सांगते भिडेवाड्याची, व्यथा सांगते भिडेवाड्याची, व्यथा सांगते भिडेवाड्याची. धन्यवाद. मित्रांनो, माझ्या कवितेतील जी बाहुली आहे ती सावित्रीबाई फुले यांच्या शाळेतील विद्यार्थिनी होती आणि जे समाजातील स्त्री शिक्षणाचे विरोधक होते त्यांनी कट रचला आणि तिची हत्या केली. बाहुलीचे हे बलिदान जर भिडेवाडा संपला, जर्जरित भिडेवाडा जर संपला तर बाहुलीचे हे बलिदान व्यर्थ जाईल आणि आपल्याला बाहुलीचे हे बलिदान व्यर्थ जाऊ द्यायचे नाही आहे. म्हणून आपल्याला भिडेवाड्याचे नवनिर्माण झालेच पाहिजे. यासाठी हे अभियान जे आपण चालू केलेले आहे त्या अभियानात मी प्रत्येक स्त्रीला आव्हान करते की या अभियानात आपण जोडा आणि भिडेवाड्याच्या नवनिर्मितीसाठी प्रयत्न करा. नमस्कार.